पुरंदरच्या तहात राजांनी तेवीस किल्ले दिले होते, पण आता तो तह फाडायला राजांनी सुरुवात केली होती. आणि बघता बघता सिंहगड तानाजींनी, पुरंदर मुरारबाजींनी, कान्हेरगड मोरोपंत पिंगळेंनी, तर रोहिडा सूर्याजींनी, विशालगड प्रतापराव गुजरांनी, करवार हुबळी रघुनाथ बल्लाळ व firangoji नरसाळांनी असे जवळजवळ छप्पन किल्ले राजांनी स्वराज्यात परत आणले आणि swarajya मजबूत करायला सुरुवात केली. आता यवनी सत्तेच्या जुलमी अत्याचाराने त्रस्त जनता अखंड हिंदुस्थानाचा राजा म्हणून महाराजांकडे पाहू लागले आणि त्यामुळेच kashi विश्वेश्वराचे प्रकांड पंडित वेदांत सूर्य उत्तरेतील रयतेचे दुःख घेऊन शिवरायांना भेटण्यासाठी रायगडावर येतात. राजांनी त्यांना सन्मानाने गडावर आणले. ऐश्वर्य संपन्न रायगड पाहून gagabhatta प्रसन्न झाले. राजांचे ते रूप, राजांचे ऐश्वर्य, राजांची सत्ता ते निरखीत होते. रोहिडेश्वराची शपथ घेऊन स्वराज्याचा मंत्र उच्चारणारा, अफजल खानाचा वध करून राजसत्ता बळकट करणारा, प्रतापगडावर भवानीची स्थापना करणारा, तर आग्र्याहून औरंगजेबाच्या पंजातून निसटणारा आणि जवळजवळ पुरंदरच्या तहात लयाला गेलेले राज्य पुन्हा त्याच तडफेने उभा करणारा युगपुरुषाला gagabhatta डोळे भरून पाहत होते. पुढे ते शिवरायांना म्हणतात की राजे, यादवांच्या पराजयाबरोबर हिंदू धर्म लयाला गेला हा समज नाहीसा व्हायला हवा. राजे, तुंगभद्रेपासून नर्मदेपर्यंत तुमचं राज्य विस्तारलं आहे. हिंदूंचा छळ यापुढे करता यायचा नाही. त्यांचा त्राता रक्षक असा एक छत्रपती आहे हे आश्वासन आमच्यासारख्या सामान्य रयतेला मिळायला हवं. आणि राजा म्हणजे फक्त मुसलमानच ही सहाशे वर्षापासून रुढलेली समज आता बदलायलाच हवी. म्हणून आपण rajyabhishek करावा आणि जवळजवळ सातशे वर्षांनी या भारतभूमीला एक तुमच्या रूपात मुदारभिषिक्त राजा मिळावा, हीच इच्छा gagabhatta बोलून गेले. शिवरायांनी हिंदूंचे इतिहासातील अडकलेले चाक बाहेर काढण्यासाठी, अखंड हिंदवी swarajya निर्माण करण्यासाठी गागाभट्टांना होकार देतात आणि बघता बघता राज्याभिषेकाची तयारी जोरात सुरू झाली. आणि जवळजवळ सहाशे वर्षापासून कोणाचा rajyabhishek न झाल्यामुळे rajyabhishek विधीचा दक्षिणेत विसर पडला होता. म्हणूनच rajyabhishek निर्दोष बनावा यासाठी gagabhatta आणि अनंतदेवांनी अथर्ववेद, गोपथ ब्राह्मण, विष्णू धर्मोत्तर, वशिष्ठ संहिता इत्यादी ग्रंथांच्या आधारे rajyabhishek प्रयोगाची स्वतंत्र पोथी तयार करायला सुरुवात केली. रायगडावर राज्याभिषेकाची गडबड सुरू असताना राजांचे मन मात्र पन्हाळ्याच्या आसपास रेंगाळत होते, कारण बहलोल खान याने परत उचल खाल्ली होती. अशाच गौरवपूर्ण इतिहासाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका.